तीन पोराची आईर आता डीजेवर नाचाया लागली. म्हातारी सासू सांगते कथा, अशी नाही कधी मी वागली. व्हॉट्सअप चलवाया लागली, फेसबुक खोलाया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. हातात फोन घेउन लई करती र नकरा, हातात फोन घेउन लई करती र नकरा. चांगला पैसेवाला बघून तला करती अरे बकरा, चांगला पैसेवाला बघून तला करती अरे बकरा. खरं मी सांगतो तुला ग बायको, माझं हे ऐकून घे. खरं मी सांगतो तुला ग बायको, माझं हे ऐकून घे. 31 डिसेंबरला सोडतो मी दारू, मला तू वचन दे. 31 डिसेंबरला सोडतो मी दारू, मला तू वचन दे.